आजची आपली गोष्ट आहे एकलव्याची. एकलव्य हा एक जंगलात राहणारा आदिवासी मुलगा होता. त्याची वस्ती ही गावापासून अगदी दूर अरण्यात होती. मागे आपण शबरीची गोष्ट ऐकली की नाही? शबरी कशी लांब जंगलात असलेल्या वस्तीमध्ये राहत होती, तसाच हा एकलव्य पण आपल्या वस्तीवर राहत असे. त्याची जमात होती, त्यांना निषाद असं म्हणत असत. ह्या एकलव्याचे वडील त्या वस्तीचे प्रमुख होते, म्हणजे निषाद राज होते. हा एकलव्य लहानपणापासूनच अतिशय हुशार होता. त्याला धनुष्यबाण चालवायला खूप आवडायचं. सगळीकडे तो हातात धनुष्यबाण घेऊनच फिरायचा आणि सारखा बाण चालवायचा, सराव करायचा. त्याचा नेम अगदी अचूक होता. मोठा झाल्यावर हा एक उत्कृष्ट धनुर्धर होईल असं सगळ्यांना वाटत असे. ह्या एकलव्याला वाटायचं की आपल्याला उत्तम धनुर्विद्या येण्यासाठी कुणीतरी गुरु पाहिजे. एखाद्या पाठशाळेत प्रवेश घेऊन आपण ही विद्या शिकायला हवी. यासाठी उत्तम गुरु कोण आहेत याचा तो शोध घेत होता. त्याला कुणीतरी गुरु द्रोणाचार्यांचं नाव सांगितलं. कोण होते हे द्रोणाचार्य? हे होते कौरव आणि पांडवांचे गुरु. हस्तिनापूर नावाचे एक खूप मोठे नगर होते आणि कौरव पांडव ह्या हस्तिनापूरचे राजपुत्र होते. राजा पंडू हा हस्तिनापूरचा सम्राट होता. याला पाच मुलगे होते, त्यांना पांडव असे म्हणत असत. काही काळाने राजा पंडूचे निधन झाले व धृतराष्ट्र राजा बनला. हा पंडू राजाचा भाऊ होता. या धृतराष्ट्राला शंभर पुत्र होते, त्यांना कौरव म्हणत असत. तर हे कौरव आणि पांडव ही भावंडे गुरु द्रोणाचार्यांच्या पाठशाळेमध्ये शिकत असत. हे गुरु द्रोणाचार्य धनुर्विद्येत आणि इतर युद्धकलेत अतिशय पारंगत होते. कौरव आणि पांडवांचे आजोबा म्हणजे भीष्माचार्य यांनी आपल्या नातवंडांच्या शिक्षणासाठी द्रोणाचार्यांची नियुक्ती केली होती. त्यामुळे द्रोणाचार्यांच्या पाठशाळेत ही सर्व मुले शिक्षण घेत होती. पांडवांपैकी अर्जुन हा द्रोणाचार्यांचा आवडता विद्यार्थी होता. धनुर्विद्येमध्ये अर्जुनाचा कुणीही पराभव करू शकणार नाही असं गुरु द्रोणाचार्यांना वाटत असे. अर्जुनाने बाण सोडला की तो बरोबर लक्ष्याचा वेध घेत असे. तर असे हे द्रोणाचार्य.
त्यांनी आपल्याला शिकवावं असं एकलव्याला वाटत होतं. पण भेट होणार कशी हे मात्र काही त्याला माहिती नव्हतं. कारण एकलव्य राहत होता त्या वस्तीपासून हस्तिनापूर खूप लांब होतं. तसंच एकदम अचानक कसं जाणार त्यांच्या पाठशाळेमध्ये असं एकलव्याला वाटायचं. तरीही एक दिवस धीर करून गुरु द्रोणाचार्यांना भेटायला जाण्याचं एकलव्याने ठरवलं. त्याप्रमाणे एकलव्य हस्तिनापूरला निघाला. त्याच्या वडिलांनी त्याला आशीर्वाद दिला. गुरु द्रोणाचार्यांच्या गुरुकुलामध्ये कौरव आणि पांडव आणि गुरुदेव असे राहत असत. तिथे गुरुदेव सर्व मुलांना धनुर्विद्येचे शिक्षण देत होते. एकलव्य तिथे पोचला आणि थोडा बाजूला जाऊन उभा राहिला, निरीक्षण करू लागला. थोड्या वेळाने गुरुदेवांचं त्याच्याकडे लक्ष गेलं. त्यांनी त्याची विचारपूस केली. तेव्हा त्यांनी त्याच्या येण्याचं प्रयोजन म्हणजे कारण ते सांगितलं. गुरुदेवांना जेव्हा हे कारण कळलं तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटलं की एवढा हा जंगलातला विद्यार्थी, छोटासा मुलगा आणि त्याला धनुर्विद्या शिकायची असं तो म्हणतोय. हा विद्यार्थी गुरुदेवांना खूप आवडला. त्याची तळमळ बघून गुरुदेव प्रसन्न झाले. परंतु गुरु द्रोणाचार्य हे फक्त राजपुत्रांना शिक्षण देत असत. तसं वचन त्यांनी सम्राटाला दिलं होतं. ते इतर कुठल्याही विद्यार्थ्याला शिकवणं गुरुदेवांना शक्य नव्हतं. त्यांनी अत्यंत प्रेमाने एकलव्याला समजावलं व आपण सम्राटाला वचन दिले असल्याने तुझा मी विद्यार्थी म्हणून स्वीकार करू शकत नाही असं सांगितलं. एकलव्याची निराशा झाली व तो आपल्या वस्तीत परत आला. परंतु त्याने मनोमन द्रोणाचार्यांनाच आपले गुरु मानले होते. म्हणून त्याने गुरुदेवांचा एक मातीचा पुतळा बनवला आणि त्या पुतळ्यासमोर बसून त्याने धनुर्विद्येचा अभ्यास सुरू केला. रोज त्या पुतळ्याला नमस्कार करून तो सराव करत असे. त्याच्या मनात गुरुदेवांबद्दल आदरभाव होता. त्यामुळे हळूहळू त्याला उत्तम प्रकारे धनुष्यबाण चालवता येऊ लागलं. तो एक निष्णात धनुर्धर बनला. आपण जर मन एकाग्र करून एखादी गोष्ट सतत करत राहिलो तर आपल्याला ती विद्या प्राप्त होते हे नक्की.
त्यामुळे अशा प्रकारे धनुर्विद्येचा एकलव्याचा अभ्यास सुरू होता. पुढे एक दिवस काय झालं, कौरव आणि पांडवांना घेऊन गुरुदेव त्याच वनामध्ये आले जिथे एकलव्य राहत होता. ह्या राजपुत्रांबरोबर एक कुत्रा होता. हा कुत्रा पुढे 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 चालत होता आणि सारखा भुंकत होता. तो खूप जोरात भुंकत होता. त्यामुळे एकलव्य जिथे होता तिथे जेव्हा कुत्रा पोचला तेव्हा एकलव्याच्या साधनेमध्ये अडथळा निर्माण झाला आणि त्यांनी बघितलं, हा कुत्रा एवढा का भुंकतोय? त्याला काही कळेना. मग त्यांनी काय केलं, त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये पाच बाणांचा एक गुच्छ मारला. परंतु तो अशा प्रकारे मारला की कुत्र्याच्या तोंडाला कुठेही इजा झाली नाही, परंतु त्याचा आवाज मात्र बंद झाला. त्याला भुंकताच येईना. कुत्र्याला इजा झाली नाही आणि आवाज बंद झाला, हे खरं म्हणजे आश्चर्यच होतं. परंतु एकलव्याने अत्यंत शिताफीने ते बाण मारले होते आणि त्यामुळे कुत्र्याचा आवाज मात्र त्यांनी बंद केला. आता कुत्रा पळत पळत गुरुदेव जिथे होते तिथे आला. गुरुदेवांनी आणि राजपुत्रांनी पाहिलं, त्यांना फार आश्चर्य वाटलं. हे अशा प्रकारे कुणी बाण मारले असतील याचा शोध घेत सर्वजण एकलव्याकडे येऊन पोचले. एकलव्य अत्यंत शांतपणे गुरुदेवांच्या मूर्तीपुढे सराव करत होता. गुरुदेव पुढे झाले. एकलव्याने गुरुदेवांच्या पायावर डोके ठेवले, त्यांना साष्टांग प्रणिपात केला. गुरुदेवांनी त्याला विचारले, हे बाण तू मारलेस? तेव्हा एकलव्याने म्हटले, होय गुरुदेव, मीच मारले हे बाण. गुरुदेवांनी त्याला प्रेमाने जवळ घेतलं आणि आशीर्वाद दिला. गुरुदेव वचनबद्ध होते, त्यामुळे ते एकलव्याला शिकवू शकत नव्हते. परंतु एकलव्याने अत्यंत निष्ठेने आणि एकाग्रतेने धनुर्विद्येचा अभ्यास करून त्यामध्ये प्रावीण्य मिळवले होते. याचे गुरुदेवांना फार कौतुक वाटले. अर्जुन हा गुरुदेवांचा आवडता विद्यार्थी होता, परंतु आज एकलव्याने बाजी मारली होती. अर्जुनाला पण एकलव्यासारखा अभ्यास आपण केला पाहिजे हे लक्षात आलं. पुढे मोठेपणी अर्जुन जरी सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनला तरीही निषादांच्या जमातीमध्ये एकलव्यच सर्वश्रेष्ठ होता. कुणीही प्रत्यक्ष शिक्षण न देता त्यांनी ही विद्या आत्मसात केली होती. म्हणून आजही आपण एकलव्याचे स्मरण ठेवतो. कुणाचेही मार्गदर्शन नसताना प्रयत्नपूर्वक जेव्हा आपण यश मिळवतो तेव्हा ते यश नक्कीच कौतुकास पा पात्र असते.
हो की नाही? मग आवडली का ही एकलव्याची गोष्ट तुम्हाला? आता नीट चित्त एकाग्र करून.